Welcome everyone. तर हा जो आपण ही जी सिरीज आहे Financial Planning age wise आणि सॅलरी वाईज, आणि ह्या सिरीजचा हा तिसरा व्हिडिओ आहे. म्हणजे आपण जर तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओ बघितले असणार तर पहिला आपला जो आहे की ज्याचा एज 20 वर्षाचा आहे आणि त्याच्या उत्पन्न जी सॅलरी 3 लाखाच्या आतमध्ये आहे. दुसरा ज्याचा उत्पन्न 3 लाख ते 9 लाखामध्ये आहे आणि त्याचा वय 20 वर्षाचा आहे. आजचा व्हिडिओ आहे ज्याचा वय 20 वर्षाचाच आहे पण त्याचा उत्पन्न 9 लाखाच्या वरती आहे, म्हणजे त्याचा उत्पन्न जास्त आहे. तर त्यांनी कसा इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे, त्यांनी कसा आपला पैसा मॅनेज केला पाहिजे, त्यांनी कोणत्या टाईपचा इन्शुरन्स घेतला पाहिजे, कोणत्या टाईपचा इन्शुरन्स इन्व्हेस्टमेंटमध्ये त्यांनी गेलं पाहिजे, प्लस त्यांनी कुठे कुठे खर्च केला पाहिजे. तर प्रॉब्लेम काय होतं माहितीये की 20व्या वर्षी आपल्याला कोणी सांगण्यासाठी कोण नसतो आणि त्या कारणामुळे काय होतं की आपण जिथे म्हणजे कसाही पैसा आपण मॅनेज कुठेही खर्च करतो आणि त्या कारणामुळे जेव्हा आपण 30s मध्ये येतो आणि 30s मध्ये जाऊन आपण कुठेतरी रिग्रेट करतो, आपण फसतो. तर त्या कारणामुळे हा जो व्हिडिओ आहे ज्याचा वय 20 वर्षाचा आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहिलाच पाहिजे जर त्याला त्याचा वेल्थ वाढवायचा असेल, जर त्याला Financial Freedom लवकर व्हायचा असेल. ठीक आहे, जर तुमचा वय 20 नसेल पण तुमचा कोण मित्र, कोण भाऊ, कोण तुमच्या फॅमिलीमध्ये तुमचा मुलगा हा 20 वर्षाचा असेल तर त्याला हा व्हिडिओ पक्का दाखवा. ठीक आहे, तर आपण आता लेट न करता आपण डायरेक्टली आपल्या तिसऱ्या व्हिडिओकडे जाऊया, जो सिरीजचा तिसरा व्हिडिओ आहे. तर let's start. ठीक आहे, तर I hope तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसतच असणार. तर ज्याचा एज 20 आहे आणि त्याचा इन्कम 9 लाख आहे तर त्यांनी कसं इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे. तर पहिलं कसं, आता त्याचा इन्कम ह्यावेळी चांगला आहे. तुम्ही जर मागचे व्हिडिओ नसेल बघितला तर मी रिक्वेस्ट करेन की तुम्ही मागच्या दोन्ही व्हिडिओ बघा, ते खूप कामाचे आहेत आणि तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही काय ना काय तुम्हाला शिकायला मिळेल. तर 20 वर्षाचा मुलाला ज्याचा उत्पन्न 9 लाखाच्या वरती आहे त्यांनी काय केलं पाहिजे. ठीक आहे, तर पहिलं सगळ्यात टॉप प्रायोरिटी म्हणजे तुम्ही सगळ्या व्हिडिओमध्ये बघाल की Financial Protection. तुम्ही पैसे कमवल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात पहिला तुम्ही रिटर्न वगैरे तुम्ही बघू नका. रिटर्न हा सेकंडरी आहे, प्रोटेक्शन हा प्रायमरी आहे.
तर तुमच्याकडे जो पैसा आहे त्याला प्रोटेक्ट करणं तुमचं काम आहे. ठीक आहे. तर पहिला आपल्याकडे जो पैसा आहे तो एमर्जन्सी फंड ह्याच्यानी जाऊ शकतो. तर एमर्जन्सी फंड किती असला पाहिजे? तर एमर्जन्सी फंड कमीत कमी 12 महिन्याकडे तुमचा साठा असला पाहिजे. आता 12 महिने कसं आहे की तुमचा आता फॉर एक्झाम्पल तुमचा उत्पन्न आहे, लेट्स पकडा हा 9 लाख आहे, हा 9 लाख पकडा 10 लाख आहे, 10 लाख. तर तुमच्याकडे 10 लाखासाठी हा तुमचा एमर्जन्सी फंड असला पाहिजे. कसा सेव्ह करायचा आहे तो मी माझ्या आधीचे व्हिडिओ बघा की कशा टाईपचा, कुठले कोणत्या बँकेत किती असला पाहिजे, कॅशमध्ये किती असला पाहिजे, FD मध्ये किती असला पाहिजे. एमर्जन्सी फंड म्हणजे शेअर मार्केटमध्ये नाही, तर मिनिमम तुमचा 12 महिन्यासाठी असेल. जो मी आधीमध्ये 3 महिने सांगितलं असेल, 6 महिने आणि ह्याच्यासाठी, कारण की तुमचा उत्पन्न जास्त आहे तर त्यासाठी. कारण की कसं आहे, काही एमर्जन्सी आपल्या लाईफमध्ये आपण काही प्रेडिक्ट नाही करू शकत. कुणाला तुम्हाला माहिती आहे का की उद्या काय होणार आहे? नाही. तर काही होऊ शकतं. एमर्जन्सी फंड म्हणजे ऍक्सिडेंट होणं, तुमचा जॉब जाणं, कुठेतरी मोठा खर्च येणं, what ever, फॅमिलीमध्ये भरपूर एमर्जन्सी is emergency, त्याचं नावच एमर्जन्सी दिलेलं आहे. ठीक आहे. तर कमीत कमी तुम्ही 12 महिन्याचा केलंच पाहिजे. ठीक आहे. 12 महिन्याचा नाही जमत आहे, समजा फॅमिलीमध्ये तुमचा रिस्पॉन्सिबिलिटी, तर 6 महिने तर कमीत कमी केलं पाहिजे. पण मी 12 महिने लिहिलेले आहे कारण की उत्पन्न जास्त आहे. हेल्थ इन्शुरन्स तुमचा तुमच्यासाठी आणि तुमच्या आई वडिलांसाठी असलंच पाहिजे. मी उत्पन्न कमी होतं तेव्हा तुमच्यासाठी मी नव्हतं बोललेलं, तुमच्या आई वडिलांसाठी मी कंपल्सरी केलेला. पण आता तुमच्यासाठी तुमच्या आई वडिलांसाठी compulsory can be combined if you are single, म्हणजे तेच झालं, आई वडिलांसोबत कंबाईन केलं पाहिजे. अँड विथ टॉपअप. आता टॉपअप काय आहे? टॉपअप म्हणजे की आपल्याकडे जो हेल्थ इन्शुरन्स आहे तर त्याच्यावरती एक टॉपअप घ्यायचा. टॉपअप तो एक चीपेस्ट इन्शुरन्स असतो. पण आता फॉर एक्झाम्पल तुमचा पहिला 2 लाखाचा असेल किंवा 5 लाखाचा असेल, तर टॉपअप 5 लाखाचा समजा हेल्थ तुमचा बिल हॉस्पिटलचा झाला 5 लाखाच्या वरती झाला, 6 लाख झाला, तर 5 लाखाच्या पुढे टॉपअपचा रिएम्बर्समेंट होणार तिकडनं. कळालं की पहिले 5 लाख जोपर्यंत संपत नाही नंतर टॉपअपचा टाइम म्हणजे टॉपअपचा यूज होणार नाही, त्यामुळे तो थोडा चीप असतो. ठीक आहे. तर हेल्थ इन्शुरन्स असला पाहिजे. तिसरा लाईफ इन्शुरन्स. आता मिनिमम तुमच्याकडे 10x annual salary असलं पाहिजे, तेवढा मॅक्स 20x. आणि तुमचं उत्पन्न असल्यामुळे, चांगलं असल्यामुळे you can increase it later up to 25x.
ठीक आहे. तुम्ही 25x हा ठेवू शकता your salary, जर तुमची सॅलरी वाढत असेल तर, पण हा 10x असलाच पाहिजे हा टर्म इन्शुरन्स. आणि when I say life insurance, LI म्हणजे life insurance, then it's a term insurance or term insurance with rider benefit. आता रायडर बेनिफिट, बरेच रायडर असतात की ज्याचा जॉब जातो, तर त्यासाठी एक रायडर बेनिफिट. हे रिटर्न नसतात ना. लाईफ इन्शुरन्स हा प्युअरली टर्म इन्शुरन्ससाठी हा असलाच पाहिजे. ठीक आहे. मी जर लाईफ इन्शुरन्स तर टर्म इन्शुरन्स असला पाहिजे आणि रायडर बेनिफिट, ज्याचा जॉब जातो, ज्याचा ऍक्सिडेंटल बेनिफिट असतो, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे रायडर्स आहेत. तुम्ही थोडा टाइम इन्व्हेस्ट करा, रिसर्चमध्ये टाइम घाला, तुम्हाला कळून येईल. ठीक आहे. जर तुम्हाला डिफिकल्टी होत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, I will clear the. ठीक आहे. आणि मी माझा व्हॉट्सअप ग्रुपची कम्युनिटी केलेली आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता, जिथे मी प्रत्येक संडेला एक सेशन घेतो, ॲज अ संडे सेशन करून एक फ्री आहे, एक तासाचा मी व्हिडिओ घेतो आणि कदाचित मी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती लिंक शेअर करेन. ठीक आहे. तर this is all about life insurance. तर तुमचं फायनान्शियल प्रोटेक्शनमध्ये हा तीन पार्ट तुमचा कव्हर झाला पाहिजे. पुढे आता Wants आणि desire. Ideally 20%, but if you can spend more than 20%, ideally 20% असला पाहिजे. बट तुम्ही 20 वर्षाच्या वरती तुम्ही तुमच्या आवडी निवडीवरती तुम्ही खर्च करू शकता, कारण की तुमच्याकडे चांगली सॅलरी आहे. सॅलरी आहे म्हणजे तुम्ही मेहनत केलेली आहे आणि तुम्ही एलिजिबल आहे खर्च करण्यासाठी. जे लोक एलिजिबल नाही, जे लोक इन्कम कमी आहे, त्यांच्यासाठी मी एलिजिबिलिटी देत नाही. तुम्ही पहिला तुमची सॅलरी वाढवा, तुमचा इन्कम वाढवा आणि नंतर एलिजिबल व्हा. ठीक आहे. हा थंब रूल असेल माझा नेहमीप्रमाणे. तुम्हाला जर जास्त खर्च करायचा असेल तर तुमचा इन्कम वाढवा. ठीक आहे. Ideally 20%, but you can spend more than 20%. पण income is good, you deserve to be spend, but don't cross more than 30%. 30 टक्केच्या वरती जाऊ नका. It's my request. Stay away from overspend. आपल्याकडे जास्त जास्त पैसे येतात ना, तर आपलं मन इकडे तिकडे वळतो आणि आपल्याला खर्च करावं असं वाटतं. खर्च आता वॉन्ट्स बेसिकली नीडवाले नसतात, हे गरजेचे नसतात, ह्याच्याशिवाय आपण जगू शकतो आणि ते महागडे असतात. मग मित्रांनी घेतलं, ह्यांनी घेतलं, त्यांनी घेतलं, तर तुमचा जो कॅप आहे ना, तो लक्षात ठेवा की 20% म्हणजे 20%. काही असेल पोस्टपोन करा. म्हणजे बाकीच्या व्हिडिओ असेल की कसं कंट्रोल करायचं एक्सपेन्स, व्हिडिओ नसेल तर माझी मी संडेच्या सेशनमध्ये घेतला असतं. ठीक आहे. तर आयडियली हे 20%. Before you spend, ask yourself, do I really want it? तुम्ही जेव्हा खर्च करता ना, पहिला तुम्ही विचारा की तुम्हाला खरोखर त्याची गरज आहे का? जर खरोखर गरज नसेल तर घेऊ नका.
ठीक आहे, पोस्टपोन करा, 7 दिवसासाठी पोस्टपोन करा, आठवड्यासाठी. जर Amazon वरती घेत असेल तर त्याच्यामध्ये कार्टमध्येच ठेवा, 30 दिवसासाठी पोस्टपोन करा आणि नंतर विचारा. आणि जर ती तुम्हाला घ्यायचीच असेल तर तुम्ही 30 दिवसानंतर पण विकत घ्याल, पण 80 to 90% लोक घेत नाही. ठीक आहे, इन्व्हेस्टमेंट ही 30% केलीच पाहिजे कंपल्सरी. ठीक आहे, त्याच्यामध्ये फिक्स रिटर्न मी इथे थोडी कमी केलंय, कारण की मी इक्विटीमध्ये 5% वाढवले आहेत. तुमचे वय कमी आहे, टाइम जास्त आहे तुमच्याकडे, तुम्ही रिस्क घेऊ शकता. आता रिस्क नाही घेणार मग कधी घेणार? फोर्टीजमध्ये? नो, फोर्टीजमध्ये तुम्ही रिस्क कमी घेऊ शकता, कमी घेणार. ठीक आहे, 15%. आता 15% हा कुठे कुठे गेला पाहिजे? हा बेसिकली तुम्ही, मी का 15, मी अख्खाच्या अख्खा इक्विटीमध्ये टाकला असता, पण हा बॅलन्स करतो तुमचा रिस्क, तुमचा स्टेडी इन्कम. फिक्स म्हणजे फिक्स इन्कम म्हणजे बोलतात ना, इकडे तुमचा कमी जास्त होऊ शकतो, पण हा फिक्स आहे, म्हणून मी 15% हा बॅलन्स करण्यासाठी तुमचा ठेवलेला आहे. Fix return for balancing risk, steady income, तिकडनं स्टेडी इन्कम येणार. ठीक आहे, जसे की आता फिक्स रिटर्न म्हणजे तुम्हाला क्लिअर नसेल, फिक्स डिपॉझिट आहे, PPF आहे, EPF आहे, डेट म्युच्युअल फंड आहे, many more. So research yourself आणि सी my other video. तुम्ही मागे बाकीचे व्हिडिओ बघू शकता की कोणत्या टाईपचे. जर नाही मिळाला तर कमेंटवरती टाका, मी तुमच्यासाठी व्हिडिओ पुढे येईल. ठीक आहे, 80% इक्विटीमध्ये गेलं पाहिजे. रिस्क घ्या थोडासा शेअर मार्केट और म्युच्युअल फंड जे इक्विटीमध्ये. आता ह्याच्यामध्ये लार्ज कॅप तुम्ही मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलेले असणार. ठीक आहे, निफ्टी 50 मला परत रिपीट नाही करायचे आहे. मोठ्या कंपनी असतात, लार्ज कंपनी, मोठ्या कंपनी, त्यामध्ये तुम्ही 50-25% तुम्ही इन्व्हेस्ट करा. मिड कॅपमध्ये तुम्ही 40% मी इथे वाढवलेत थोडासा रिस्क घ्यायला. स्मॉल कॅपमध्ये 35%. तर थोडंसं हे बघा, स्क्रीनशॉट घ्या, लिहून ठेवा. व्हिडिओमध्ये येताना लिहायला सवय लावा मित्रांनो. जर नाही लिहिला तर तुम्ही 2-3 तासानंतर विसरून जाल. ऍटलीस्ट जी गोष्ट आपण लिहितो ना ती आपल्याला जास्त लक्षात राहते. तर 25, 40 आणि 35 हे कुठले? 30 टक्क्याचे. Got it? Sorry, 80 टक्क्याचे इक्विटी. ठीक आहे, sorry, investment 30. Focus on stock market for compounding, higher return and growth. तुमच्याकडे वय आहे, तुम्ही फोकस करा स्टॉक मार्केट. नसेल माहिती तर शिका. It's very easy, it's a just one type of skills. शिकाल तर तुम्हाला हा जेव्हा पैसा वाढेल, जेव्हा तो 50 लाखच्या पुढे जाईल, तेव्हा तुम्हाला दुसऱ्यांवरती डिपेंड राहण्याची गरज नाहीये. Got it? You have time, leverage it. Time आहे, शिकलात तेव्हा तुम्हाला कळेल. आणि हा सगळ्यात तुमचा बिगेस्ट असेट आहे. टाइम हा बिगेस्ट असेट आहे, कोणी विकत नाही घेऊ शकत. ठीक आहे, त्यानंतर गोल्ड आणि रिअल इस्टेट. आता ह्याच्यामध्ये डायव्हर्सिफाय करण्यासाठी 5% तुम्ही टाकू शकता.
फक्त इन्व्हेस्टमेंट डायव्हर्सिटी. इथे तुम्ही गोल्ड घेऊ शकता, रिअल इस्टेट. आता तुम्ही बोलाल की रिअल इस्टेट 5 टक्क्यामध्ये कुठे येणार, तर REIT करून एक कॉन्सेप्ट आहे, गुगल करा, त्याचे तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. Try Bitcoin if you can understand. जर तुम्हाला माहिती असेल तरच घ्या, नाहीतर हे 5% कुठेतरी कचऱ्यामध्ये टाकाल. Got it? Clear? तर हा इन्व्हेस्टमेंट झाला. टू फॅमिली कन्सिडरिंग, मी इथे बघा, लक्षात ठेवा, इथे मी 20% दिलेले आहेत आणि इथे 30, हे झाले 50%. उरलेले 50 मी तुमच्या फॅमिलीला हेल्प करण्यासाठी दिलेले आहेत. जर तुम्ही हे 50%, मी नंतर बोलतो, if not giving to family, put this in saving आणि इन्व्हेस्टमेंट. जर तुम्ही हे 50% फॅमिलीला नाही जाणार, तर हा अख्खा तुमचा Financial Protection आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये गेला पाहिजे. ठीक आहे. आणि समजा 50% जात नसेल, 25% जात असेल, तरी 25% हे इथे गेले पाहिजे. ठीक आहे. लक्षात ठेवा, टाइम हा तुमचा बिगेस्ट असेट आहे. जेवढा तुम्ही ह्या टायमाला कराल लहान वयामध्ये, तुम्ही 40 वर्षाला जेव्हा पोचाल ना, तेव्हा आत्ताचे जे माणसं आहेत ना 40 वर्ष, त्यांच्या फार 10, बोलतात ना, 10 पट तुम्ही पुढे असणार. म्हणून मी I am emphasizing on the timing. मी जोर देतोय टाइम वरती की का तुमचा टाइम बिगेस्ट असेट आहे. ठीक आहे. क्रेडिट कार्ड, क्रेडिट कार्ड, आता तुम्ही क्रेडिट कार्ड, मी तुम्हाला FD backup, जेवढा बँकेमध्ये आता FD तुम्ही टाकलेले आहेत ना, इथे जो इमर्जन्सी फंड आहे, आता याच्यावरती कुठे गेलं, कुठे गेलं, सॉरी, इकडे नाहीये, इन्व्हेस्टमेंटमध्ये ठेवलेलं ना हा फिक्स रिटर्न, हा जो FD, हा FD, तर बँकेमधून आपल्या जेवढी FD असते ना, त्याच्या हिशोबाने आपल्याला क्रेडिट कार्ड भेटतो. त्याच्या बेसवरती, त्याच्यावरती घ्या, ते बरं पडेल तुम्हाला. ठीक आहे. आत्ता तुम्हाला इन्व्हेस्टमेंट प्रॉपरली करायचं आहे, म्हणून मी 80% टाकलेले आहे तिथे इन्व्हेस्टमेंटमध्ये, 30%. ठीक आहे. आता क्रेडिट कार्ड तुमचा for building good credit score, तुम्हाला जो क्रेडिट स्कोअर आहे, जो ज्याला सिबिल म्हणतात, तो तुमचा स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला मी क्रेडिट कार्ड घ्यावा लागेल, घ्यायला सांगतो. आणि you never know ना, तुमचा क्रेडिट कार्ड कधी तुम्हाला युजफुल होईल. कुठे तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला एज्युकेशन लोन पुढे घ्यायचं आहे, तर तुमच्या सिबिलच्या बेसवरती तुम्हाला लोन मिळेल, कर्ज मिळेल. मी पुढे सांगणारच आहे कुठे कुठे कर्ज घेतलं पाहिजे. ठीक आहे. आणि एन्जॉय करा रिवॉर्ड पॉईंट्स. जेव्हा आपण क्रेडिट कार्ड मारतो तर ते आपल्याला रिवॉर्ड्स पॉईंट भेटतात, त्याला थोडं एन्जॉय करा. Buy things you like. त्या रिवॉर्ड पॉईंटनी तुम्हाला जे विकत घ्यायचं ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर डबल बेनिफिट आहे ना, तुमचं क्रेडिट कार्ड पण आहे, तुम्हाला 45 दिवस पण भेटतायत आणि तुम्हाला रिवॉर्ड पण भेटतायत. Don't forget to pay your bill fully every month. कितीही बँकने मेसेज केला की EMI घ्या, EMI घ्या, तुम्ही कन्वर्ट करा, no, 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 don't listen to bank, listen to you. तुम्ही तुमचा मॅनेज करताय पैसे त्या. Don't fall in trap. ट्रॅपमध्ये फसू नका.
ठीक आहे, गॉट it? ठीक आहे. हा क्रेडिट कार्ड. लोन. आता लोन मध्ये मी काय सांगितलं तुम्हाला? Only for education. तुम्हाला जर लोन घ्यायचं असेल तर शिकण्यासाठीच घ्या. Education can be your investment in your future. ही एक इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो, खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे. ठीक आहे, ह्याच्यासाठी लोन घ्या. If travel expenses is too much, जर तुम्हाला असं वाटत असेल की खूप खर्च होत आहे, मी खूप लांब जातोय, बसचा खर्च, रिक्षाचा, what ever it is, मग तुम्ही कार लोन घेऊ शकता आणि कम्पेअर the cost, compare पण करा. फक्त लोकांना दाखवण्यासाठी कार घेऊ नका. जर तुम्ही मेट्रोपॉलिटन किंवा टायर 1 सिटीजमध्ये राहत असाल तर तुम्हाला गाडीची गरज नाही, कारण की तुम्हाला बाहेर दरवाजाच्या बाहेर गाडी येते. ठीक आहे, तर शो ऑफ करून काय मतलब नाहीये, कळालं? Take loan. तुम्हाला मोठं झाल्यावर मोठं बनायचंय, you don't have to show anybody. Take loan on car. ठीक आहे, जर कोणाला दाखवायचं असेल तर तुमचा फायनान्शियली जो सायकोलॉजी तो तुमचा प्रॉब्लेम आहे. If that psychology is weak, then you cannot become wealthy. तुमचा वेल्थ क्रिएट नाही होणार, राईट आहे? ठीक आहे. Pay on time, it will build a solid credit card. जसं लोन टाइमवरती भरा, no personal loan, no personal loan. ठीक आहे, ऑलरेडी मी तुमचे Wants 30% ठेवलेले आहे. आता ऍक्शन आयटम, तुम्ही ऍक्शन आयटम मध्ये काय, once again stay away from overspend. हा तुमचा आहे, तुम्ही ओव्हरस्पेंड पासून लांब राहा. ठीक आहे. People are there for selling you. ते तुम्हाला बँकवाले सांगणार हे घ्या ते घ्या, तुम्हाला लक्ष नाही द्यायचं, तुम्हाला तुमचं ऐकायचं. इन्व्हेस्ट कन्सिस्टंटली, कंटिन्युअसली, कुठे थांबू नका, इन्व्हेस्टमेंट कंटिन्युअस करा. मी तुम्हाला खरं सांगतोय, तुम्ही नंतर मजा एन्जॉय कराल. ठीक आहे, you will thank me. Find ways to generate passive income. आता पॅसिव्ह इन्कम काय आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये बघा, त्यामध्ये मी व्हिडिओ टाकले आहेत कोणत्या टाईपचे. नसेल माहिती तर संडेच्या माझ्या कम्युनिटीमध्ये जॉईन व्हा, मी तिथे तुम्हाला नॉलेज शेअर करेन. ठीक आहे. Find ways to generate passive income. Focus on income sources that are not dependent on your active presence. बघा ऍक्टिव्ह इन्कम आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ऍक्टिव्ह इन्कम म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही काम करताय, ज्याच्यामध्ये तुम्ही टाइम टाकता आणि तो टाइम टाकल्याच्या नंतर तुम्हाला पैसा भेटतो. पॅसिव्ह इन्कम मध्ये तुम्ही झोपेत असताना सुद्धा तुम्हाला पैसे येतात. Got it? असं तर find ways to generate passive income आणि त्यासाठी तुम्हाला फायनान्शियल एज्युकेशन घ्यावं लागणार. ठीक आहे. Focus on income sources that are not dependent on your active income presence. ठीक आहे. Got it? Continue upskilling and keep learning finance knowledge. Guys, finance knowledge खूप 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 म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही इंजिनियर व्हाल, डॉक्टर व्हाल, what ever तुम्ही डिग्री घ्याल, सायंटिस्ट व्हाल, तुम्हाला कमवायला येईल, पण earning is just the one part of the game. What for example, तुम्ही जमा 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 केला, नंतर काय?
नंतर एका टायमाला ते 10-20 लाख झाल्यानंतर काय करणार? तुम्हाला नॉलेजच नाहीये. तर सेकंड पार्ट वरती फोकस पण करा. ठीक आहे. तुम्ही इंजिनियर झालात, but engineer will only help you to earn money. It will not help you to manage money. For that financial literacy खूप इम्पॉर्टंट आहे. Got it? तर गाईज, मी खरं सांगतोय की मी इफ तुम्हाला जर माझ्याबद्दल माहित नसेल तर माझं नाव Vallabh Bothre आहे. मी फायनान्शियल प्रोफेशनल आहे. 15पेक्षा जास्त वर्षाचा एक्सपिरियन्स आहे माझ्याकडे. त्यानंतर त्या व्यतिरिक्त मी इंजिनियर पण आहे आणि मी ऑथर आहे दोन पुस्तकांचा आणि ते दोन्ही पुस्तक माझे अमेझॉनवरती अवेलेबल आहे. Both books are best selling book. ठीक आहे. मी एका अशा मिशनवरती आहे की मला लोकांना स्पेसिफिकली महाराष्ट्र, म्हणून मी मराठी लँग्वेज चूज केले आणि मला प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला Financial Freedom बनवायचं आहे, जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर, जेणेकरून ते त्यांच्या लाईफमध्ये अर्ली रिटायरमेंट घेतील आणि ते त्यांना पॅशन फॉलो करू शकतील, what ever ते काय करू शकतात. तर मी अशा mission, if you want to really want to become a part of my mission, then join my community. ठीक आहे. Any personal problem, any financial problem, comment it, join my community. तुमचे पहिला तुम्हाला गोल असेल की तुमचे पहिले स्वतःची घरातली फायनान्शियलची आग विझवायची, then you will become a financial freedom. तो I hope तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडत असेल. ज्याला हा व्हिडिओ तुम्हाला, ज्याला गरजूला, ज्याला the person who is very very needy, त्याला व्हिडिओ द्या. तुम्हाला यूज नसेल पण दुसऱ्यांना यूज होईल, तर त्याच्याशी शेअर करा. 20 वर्षाच्या तुमच्या मुलांना दाखवा हा व्हिडिओ, तुमच्या जे काय 20 वर्षाच्या त्यांना सगळ्यांना दाखवा. ठीक आहे. I hope मी तुम्हाला हा व्हिडिओ, मी तुम्हाला व्हॅल्यू ऍड केलेलीच असेल. ठीक आहे. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, नॉलेज बऱ्यापैकी आहे याचा, तुम्ही ग्रो करत असेल. माझा युट्यूब चॅनल फक्त तुमच्यासाठी आहे. ठीक आहे. तर thank you very much. God bless you. Have a great day.